आता तुमचे जी स्पर्धक आहेत तेही सध्या तयार झालेले आहेत, नवीन शोज आणतायत. तुमच्याकडं एका नायिकेने गाजवलेली सिरियल होती, ती नायिका आता त्यांच्याकडे लीड म्हणून गेली आहे. या स्पर्धेकडे कसं बघतोयस तू?
ती नायिका आधीसुद्धा आमच्या स्पर्धकांकडे होती. त्याच्यानंतर ती आमच्याकडे आली होती. पण मला फार असं वाटतं की आमची स्पर्धा नाही आहे कोणाशी. आमची स्पर्धा आमच्याशी आहे.
नाही, स्पर्धा नाही, पण दुसरीकडे काय चाललंय याची कधी चर्चा करता का तुम्ही?
प्रत्येक वेळी करतो. कारण का आपण एका व्यवसायात आहोत आणि आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत होत राहावा, कसा चांगला चालावा, ह्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींच्या चर्चा कराव्या लागतात. पण पुन्हा मी म्हटल्याप्रमाणे की आमची स्पर्धा आमच्या कोणत्या तरी वेगळ्या वाहिनीवर असण्यापेक्षा आमची स्पर्धा स्वतःशी आहे. आपण जास्तीत जास्त चांगलं काम कसं करत राहू, आपल्या मालिका रसिका प्रेक्षक जास्तीत जास्त कसे बघत राहतील, ह्याच्याकडे कल आहे. राहता राहिला प्रश्न आमचे कलाकार स्पर्धकांकडे गेले किंवा स्पर्धकांचे आमच्याकडे आले, तर मला असं वाटतं मराठी सृष्टी एक आहे आणि फार मोजके कलाकार आहेत जे नाटकातसुद्धा कामं करतात, चित्रपटसुद्धा कामं करतात आणि मालिकांमध्ये सुद्धा कामं करतात. त्यामुळे मला असं वाटतं की कोणत्याही कलाकारावर असा धब्बा किंवा स्टॅम्प नको असायला की हा आमचा आहे किंवा हा तुमचा आहे. रसिक प्रेक्षकांसमोर मराठी करमणूकमध्ये तो कलाकार कुठेही दिसला तरी तो आपलाच आहे.